आज आपण बनवणार आहे हे तुरीच्या शेंगाचे सोले काढून टाकले. आता हे याची रेसिपी बनवूया. तुरीच्या शेंगा असतात ना, त्याचे सोले आहेत, याची भाजी बनवूया. त्यासाठी लागणारं साहित्य: 1 चमचा जिरा मोहरी, 1 चमचा मीठ, 1 चमचा हळद, 1 चमचा कांदा लसूण मसाला, एक छोटा कांदा, 5-6 पाकळ्या लसूण कुटून घेतला, एक टोमॅटो, कोथिंबीर आणि तेल. गॅस चालू करून घेतलाय. आता आपण थोडंसं तेल टाकून घेऊया आणि हे जे सोले आहेत ना, हे आपण भाजून घेऊया. मस्त याला भाजायचं म्हणजे भाजी टेस्ट होती. तुरीच्या सोल्याची भाजी याला छान आपण भाजून घेऊ. हे पहा, आता आपण छान भाजून याला मिक्सरला मोठं मोठं वाटून घ्यायचं, बारीक पेस्ट पण नाही करायची. गार झाल्यावर आपल्याला त्याला असं छान भाजले सोल्याची भाजी करूया. मस्त मिक्सरला लावून घेऊया आता आपण, पण गार होऊ द्यायचं. चला तर मग आता आपण रेसिपी बनवून घेऊया. हे जे आहेत ना, आपण अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तर कढई गरम झाली, त्याच्यात आपण तेल टाकून घेऊया. अंदाजे 2 चमचे तेल टाकले. आता आपण जिरं मोहरी टाकूया. लगेचच लसूण टाकूया. कढई गरम झाली आपली, लगेच कोथिंबीर टाकूया आणि जो हा कांदा आहे ना, तो पण टाकून घेऊया. तोपर्यंत आपली फोडणी तयार होते. हे पहा, आता आपली फोडणी छान तयार झालेली आहे. याच्यात आपण एक टोमॅटो पण टाकून घेऊया, थोडंसं नरम होऊ देऊया. एवढं वाटण झालंय आपलं. पाव किलो शेंगात एवढे सोले निघालेले आहेत. तुरीच्या हिरव्या शेंगाची सोल्याची भाजी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तयार होत आहे आपली फोडणी. आता यात आपण ही मसाले पण टाकून घेऊया. छान मसाले तेलात फ्राय होऊ देऊया. मसाले फ्राय झाल्यानंतर हे जे आहे ना वाटण केलेलं, हे टाकून घेऊया आपण. याचं वरण पण होते छान, पण ना आपण सुकी करणार आहोत, थोडंसं पाणी टाकूया. भाकरी बरोबर, चपाती बरोबर खायला खूप छान लागते तुरीच्या सोल्याची भाजी. थोडंसं पाणी टाकलं शिजण्यासाठी. आता आपण 5 मिनिटासाठी झाकून स्लो गॅसवर शिजवून घेऊया. 5 मिनिटांनी पाहूया.